नमस्कार मैत्रिणींनो, नाचणीचे पापड करण्यासाठी नाचणी सत्व कसं तयार करायचं? हे नाचणी सत्व अगदी लहान बाळापासून ते वृद्धांसाठी खूप उपयोगाचं आहे. भरपूर पोषक तत्वांचा खजिना असलेलं हे नाचणी सत्व तयार करण्यासाठी इथे मी अर्धा किलो नाचणी घेतलेली आहे. सगळ्यात आधी नाचणी स्वच्छ निवडून घ्यायची, चाळून घ्यायची, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. चार ते पाच वेळा धुवून घेतली. आता बघू शकता एकदम नितळकाच पाणी दिसतंय. आता या पाण्यामध्ये ही नाचणी पूर्ण एक दिवसभर भिजत ठेवायची आहे. बरोबर चोवीस तास, बारा तासानंतर एकदा पाणी बदलून घ्यायचं आहे. चोवीस तासानंतर नाचणी छान अशी फुललेली आहे. परत आता यातलं हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि नाचणी परत एकदा धुवून घेतली. त्यानंतर एका भांड्यावर चाळण ठेवायची आहे, त्यावर रुमाल ठेवून आता ही नाचणी रुमालामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित झाकून घ्यायची आहे. त्यावरती परत एक झाकण ठेवून एखाद्या उबदार जागी ठेवायची आहे मोड येण्यासाठी. तर आता उन्हाळा तर लागलेलाच आहे, सगळीकडे थोडं उष्ण वातावरण झालेलं आहे, त्यामुळे घरातच मी अशी ठेवली होती. तर अगदी पंधरा तासामध्ये छान असे मोड आलेले आहेत, बघू शकता नाचणीला. तर नुसतं नाचणीचं पीठ दळून आणणं आणि अशा पद्धतीने मोड आणून नाचणीचं पीठ तयार करणं यामध्ये फरक आहे आणि म्हणूनच याला नाचणी सत्व म्हटलं जातं. तर आता या सुकवलेल्या नाचणीचं पीठ तयार करून आणायचं. एक तर गिरणीतून बारीक असं पीठ दळून आणा किंवा मिक्सरच्या सहाय्याने दळून घेऊ शकता. मी इथे मिक्सरच्या सहाय्याने दळून घेतले. आता हे पीठ चाळण्यासाठी एका सिंथेटिक ओढणीचा किंवा मैदा चाळायच्या चाळणीचा वापर करायचा, जेणेकरून एकदम बारीक असं नाचणी सत्व आपल्याला मिळेल. तर ओढणीच्या सहाय्याने आता हे सगळं पीठ मी चाळून घेते. जाड राहिलेलं पीठ परत मिक्सरला लावून ते दळून ते देखील चाळून घेते. अशा पद्धतीने आपलं हे बारीक असं मस्त नाचणी सत्व इथे तयार झालं. तर नाचणी ही थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये तुम्ही नाचणीचं सेवन करू शकता. आणि बघू शकता साधारण एक कपभर जाड रवा हा नाचणीचा राहिलेला आहे, यापासून देखील मस्त रेसिपी येणार आहे. तर आता या तयार झालेल्या नाचणी सत्वापासून तुम्ही नाचणीचे पापड, लाडू, केक, बिस्किटे, शिरा, उपमा याचबरोबर अनेक वेगवेगळे पदार्थ बनवू शकता, जे की पोषक असणार आहेत, आपल्या शरीरासाठी उपयोगाचे ठरणार आहेत. तर नक्की नाचणीचा आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की फॉलो करा. धन्यवाद.